सदाभाऊ खोत यांनी गोरक्षकांना इशारा दिला आहे. महाराष्ट्रातील गोरक्षकांच्या नावाखाली होणाऱ्या गैरप्रकाराशी संबंधित आहे. त्यांनी काही गोरक्षकांकडून होणाऱ्या खंडणीखोरी आणि दहशतीवर तीव्र टीका केली आहे. सदाभाऊ खोत जे रयत क्रांती संघटनेचे नेते आणि माजी कृषी राज्यमंत्री आहेत, यांनी गोरक्षणाच्या नावाखाली काही लोक शेतकऱ्यांचे आणि व्यापाऱ्यांचे नुकसान करत असल्याचा आरोप केला आहे. त्यांनी म्हटलं आहे की काही गोरक्षक शेतकऱ्यांकडून आणि व्यापाऱ्यांकडून खंडणी वसूल करत आहेत. जनावरांची वाहतूक करताना गाड्या अडवून पैसे मागितले जातात. गोरक्षणाच्या नावाखाली काही लोक समाजात दहशत निर्माण करत आहेत आणि मारहाण करत आहेत. हे प्रकार पूर्णपणे चुकीचे आहेत. त्यांनी पोलिसांवरही टीका केली आहे. असे प्रकार घडत असताना पोलीस योग्य ती कारवाई करत नाहीत. त्यांनी पोलिसांना अशा गोरक्षकांवर कठोर कारवाई कारवाईची मागणी देखील केली आहे. खोत यांनी जोर देऊन सांगितले आहे की ते गायींच्या रक्षणाच्या विरोधात नाहीत, पण गोरक्षकांच्या नावाखाली शेतकऱ्यांना त्रास देणं चुकीचं आहे. जर अशा गोरक्षकांच्या गैरप्रकार थांबले नाहीत तर त्यांना धडा शिकवण्यासाठी ते स्वतः पुढे येतील. त्यांच्या भूमिकेला अनेक शेतकऱ्यांनी आणि व्यापाऱ्यांनी पाठिंबा दर्शवला आहे. गोरक्षणाच्या नावाखाली होणाऱ्या गैरप्रकार महाराष्ट्रात आणि देशाच्या इतर भागामध्येही अनेकदा समोर आले आहेत. गोवंश हत्याबंदी कायदा लागू केला असला तरी त्यांचा गैरवापर करून अनेक ठिकाणी आर्थिक वसुली आणि हिंसाचाराच्या घटना घडल्या आहेत. सदाभाऊ खोत यांचा हा इशारा याच पार्श्वभूमीवर महत्त्वाचा मानला जातो, कारण त्यांनी थेटपणे अशा प्रवृत्तींना आव्हान दिले आहे. सदाभाऊ खोत यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की आमचा शेतकरी कधीही आपली गाय म्हैस कत्तलखान्याला देणार नाही, कारण तो एक वेळेस पाळायला देईल पण असं कृत्य करणार नाही. पण ह्या काही संपूर्ण घडामोडी ज्यामध्ये शेतकरी आपल्या गायी शेळ्या बाजाराला विकायला घेऊन जातात, रस्त्यातच त्यांना काही गोरक्षक अडवतात, त्यांच्याकडून पैसे घेतात, नाही दिले तर टायरची हवा सोडतात आणि पोलीस स्टेशनला नेऊन पोलिसांना पैसे, गोरक्षकाला पैसे, त्यानंतर शेतकऱ्यांना करायचं काय असा गंभीर प्रश्न सदाभाऊ खोत यांनी उपस्थित केला आहे. त्यांनी असं देखील म्हटलं आहे की शेतकऱ्याला कोर्टापर्यंत जाऊन जाऊस्तर गोरक्षकवाला त्या गायीला विकून पण टाकतो. गोरक्षकाचा गोठा हा शेतकऱ्यांच्या गायीसाठी तुरुंग झालेला आहे आणि गावागावामध्ये आता शेतकरी समोर येत आहे. म्हातारे जनावरं, आजारी असलेले जनावरं, गोरे या सगळ्या जनावरांचा विचार कोणी करणार आहे की नाही? लोक मेलेली जनावरं गावाच्या बाहेर फेकून जा देतात, त्यामुळे प्रदूषण वाढत आहे. सदाभाऊ खोत यांनी आपली मागणी देखील बोलून दाखवली. त्यांनी म्हटलं आहे की जो शेतकरी बाजारात आपली गाय विकण्यासाठी घेऊन जातो त्याची गाय अडवण्याचं काही कारण नाही आणि जे गोरक्षक म्हणून स्वतःला म्हणतात त्यांनी स्वतः दहा वीस गाया शेळ्या पाळाव्या, शेण काढावं. आमच्या शेतकरी माणसाचे जेवढं ते बोटं झिजतात ना तेवढं त्यांना झिजले झिजतात कसे त्यांना कळन मग. त्यामुळे आता गोरक्षकांना गोठे तयार करावेत आणि शेण काढावं, तेव्हा त्यांना समजेल की कष्ट काय असतात. त्यांनी आपल्या भूमिकेवर ठाम राहून त्यांनी गोरक्षकाला विनंती केली आहे की आमच्या गोठ्यावर तुम्ही शेण काढायला या, म्हणजे कष्ट काय असते तुम्हाला कळेल. फक्त आज आमच्या शेतकरी एक लाखाची गाय साठ ते सत्तर हजाराला विकतोय आणि बा बाकीचे जे पैसे आहेत व्यापारी पण म्हणतात पोलिसांना हप्ता द्यावा लागतो, गोरक्षकांना हप्ता द्यावा लागतो व शेतकऱ्यांनी करायचं काय? सदाभाऊ खोत यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की हे गोरक्षकाचा जो धंदा आहे हा बंद झाला पाहिजे, अशी त्यांनी ठाम भूमिका घेतली आहे. तर तुम्हाला सदाभाऊ खोत यांच्या भूमिकेबद्दल काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जाता जाता Houde Charcha चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब नक्की करून जा.